जरा मला जेवा वाढ ग, भूक लागली.
अहो, चपात्या करायच्या आहेत, थांबा की.
अजून झालं नाही का तुझं?
नाही अहो, केलं नाही, थांबा की.
मला जायचं बाहेर, उरक लवकर.
अहो, दसऱ्यात धुवायचं होतं तर तुम्ही धुबी लागला नाही की अहो.
दसऱ्यात दोन धुवायला मी काय बाय आहे काय? तू तू बायाच काम आहे ते.
अहो, पण थोडस धुवायचं ना.
नाही नाही, तसलं काय मला सांगायचं नाही. तुझी तू धु एकटे, तुला काय होतंय?
अहो, मी थोडं धुतलंय की अहो.
मग असू दे की, मग काय होतंय ते?
अहो, थोडं
थांबून थांबून धुवायचं.
थोडे राहिले त्या कपड ते धुये.
मी धुणार नाही आणि मी धुवू बी लागणार नाही.
असं का करता हो तुम्ही?
काय व्हायला लागलं तुला एकटीला?
अहो, एकटं कुठवर धुवावं? मला आजारी पडल्यावर झालं की मी धुवून धुवून कंटाळले.
वड्याला न्यायचा तिकडं.
अहो, मग सांगा तर चला की वड्याला मी घेऊन जाते.
तुला गाडीवर नेऊन सोडतो तिथं.
अहो, पण धुऊ लागाय की, एकटे कुठं धुवू मी?
अजिबात जमणार नाही. मी तर काय तिथं काय माणसं बिनसं असते ती काय म्हणते मला?
अहो, ते माणसांपेक्षा मग ते हात पाय दुखते त्याचं काय नका.
ते काय बी करतोय तो, काय होत नाही एक दोन दिवसानं.
अहो, लय आहे ते अजून रागा धुवायच्या.
मला सांगू नको, नसेल तर मग तुझ तू बघ.
अहो, तेवढं धुवून द्या की नुसतं.
अजिबात जमणार नाही. नाही म्हणून सांगितलं ना तुला.
मी बारकी चिरकी धुवून टाकते की तुम्ही मोठे धुवा की.
नाही, बारकी बी नाही आणि मोठी बी नाही, मला कसलीच नाही धुवायची.
बर, मी निरमा टाकून नुसतं उभा राहून तुडवून तर द्या की मला, मी निरमा.
तोडून बिडवून नाही देणार, फक्त तुला गाडीवर तिथं सोडीन वाड्याला.
अहो, असं करताय.
हा, बाकी काय सांगू नको तू. तुला काय व्हायला लागलंय का?
अहो, मला डोकं नेन सर्दी नेन झाली की अहो, जीवाला आलं माझ्या.
हा, काय होत नसतं 2 दिवस, सगळ्याच बाया करते त्या, तू काय वेगळी करते?
अहो, मी 5 दिवस झाले दसऱ्यात सगळं काढलं की वरचे झाडून, डबा घासला, भांडी घासली.
आपलं घर घाण नसतं, आधी स्वच्छ आहे. याच्यात कुठं काय आहे तेव्हा जाळे नाळे असायला?
अहो, तसं कसं दसऱ्यात धुवावं लागतंय की.
मग धो की मग, मी कुठं नको म्हणलंय तुला. नेऊन गाडीवर सोडतो तिथं वड्याला, फक्त तिथं एखादा दगड बघायचा नापटून सटकून जायचं तिथं. मला काय सांगू नको, माणसं बाया असते ते, मी काय तुला करू लागणार नाही.
अहो, असं करताय अहो, मी किती माझा हात दुखायला लागलाय अहो, का हात ना हात माझा हे झालाय सारखं धुवून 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 हे सगळं.
काय ते करायचं? काय होत नाही, 2 रोजान पुन्हा नीट होत, विश्रांती घ्यायची पुन्हा. एवढं काय व्हायला लागलं तुला? लागले सांगाय मला.
बर, जाऊ द्या, राहू द्या, नका धुवू, माझी मी धुवून टाकते. जाते माझी मी डोक्यावर घेऊन चालत.
चालत नाही, तुला गाडी सोडतो म्हणले का नाही, फक्त धुवायचं काम तू ते कर.
अहो, पण तुम्ही धुवू लागा ना, धुतलं.
मी नाही धुवू लागणार तुला, गाडी सोडायला नाही तर जा डोक्यावर घेऊ, मला काय घे नाही. तुला चांगलं सांगतो तर तुम्हालाच उलट बोलतीय.
अहो, उलट मी
मग काय तर मी म्हणलं का नाही सोडतो, तर तू मध्ये डोक्यावर घेऊन जातो. डोक्यावर घेऊन जाते तर जा डोक्यावर घेऊन.
अहो, मला एकटीला ते हे व्हायचं नाही की मी एकटी कशा रागा धुणार? चला बर.
तिकडे तू काय बी कर, मला चपाती कर पाटकीना, भूक लागली, कर चपाती.
सांगितलं म्हणजे ऐकूनच घेत नाही तू, तिसरंच बोलते. तिथे चहा प्यायला लागली होय तू? चहा ठेवू घाले, माझी चपाती कर आधी.
अहो मी किती काम केलंय की माझा घसा दुखायला लागला थोडा.
हा मग माझी चपाती कर ना आधी, मला भूक लागली. तुला किती वेळ सांगतोय मी?
अहो मला लय ते हे झालंय घशाला माया, थोडा पिते की मग चपात्या करते की.
नाही नाही, मला भूक लागली, ती ठेव आधी.
अहो पिऊ दे की थोडा.
मग पाटके ना पे, पे पाटके ना,
अहो पटकन कसं पोळल की.
पे पाटके ना.
अहो पटकन कसं, बरं राहू द्या, चपात्या आधी करते.
सांगितलेलं ऐकू येत नाही होय, भूक लागली मला म्हणून. नाही ते नाटक चांगलं सांगतो बाबा मी, कर चपाती म्हणून तर नाही. कर घ्या चपाती पाटके ना,
अहो चहा माझा गरम व्हायला लागला थोडा, ते पिऊ का?
ठेवते तिकडं.
अहो पिऊ दे की अहो थोडा.
नाही नाही, माझी चपाती कर आधी, सांगितलं तेवढंच करायचं.
अहो ते मला का नाही 9 दिवसात साड्या घ्यायच्या त्या नवरत्नात, मला घेऊन द्याल का हो हलक्या फुलक्या कसल्या तर?
काय गरज आहे, घरात नाही ते तेव्हा कपाट गज भरले.
अहो ते कलरच्या नाही त्या हो, कलरच्या पाहिजे तर मला, लाल पिवळ्या दोन्ही कलर.
तसलं काय जमणार नाही. हाय त्या साड्या घरातल्या तिने असायच्या गपचिप.
अहो
आता काही नवीनच काढलं,
अहो सगळ्या बायाने घेतल्या तर मलाच नाही अहो.
सगळ्या बाहेर नेसल्या. काय काय काम आहे तेव्हा? हाय ते साड्या साड्या नाही त्या काय घरातल्या? त्या साड्या नाही त्या ना,
अहो मला घ्या की अहो,
त्यात काय असतं अजून?
मला घ्यायच्या आहे त्या नवीन साड्या, घेऊन द्या की 2-3, 2-3 तर घ्या की.
कशाला दोन तीन
अहो मला ती नवरत्न नेसायला लागतेल्या.
नवरत्न नेसलं मग घरात नाही त्या का?
घरात आहे ते की अहो, ती लय जुनी आहे आणि त्याचा कलर गेलाय साड्यांचा.
कलर गेलाय, चांगल्या साड्या आहेत त्या, कलर नाही गेला. तू नको काय तर सांगू.
अहो सगळ्या बायांनी त्या दिवशी साड्या घेतल्या त्या कलर वेगवेगळा, 9 दिवसाच्या 9 साड्या घेतल्या त्या, कलर वेगवेगळं वेगवेगळं आहे त्या, मला बी घेऊन द्या की अहो.
काय नाही घरात आहे त्या ना, तुला 10-15 साड्या असत्या, त्या साड्या नेसून जायच्या. काय सांगा त्याच्याशी रिलेटेड असते तर कलर.
अहो कलर
लाल कलरचा असते का ते डिझाईन वाली आहे लाल कलर चालते ना ती. अशी काय प्लेनच लाल कलर असावी असं आहे काय तेव्हा?
अहो सगळ्यांनी घेतले,
राखाडी आहे तर ती थोडी डिझाईन आहे, मग काय होतंय? काय होत नसतं. काय बी कोणत्या बायाचं ऐकून काय बी करत सांगत जाऊ नको.
अहो सगळ्यांनी घेतले त्या, मला बी घेऊ दे की 9 कलरच्या साड्या.
नाही जमणार. नाही मी द्या नाही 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 म्हणलं, सांगितलं ऐकू येतं का? तू चपाती कर पटापटा. कालवण केलं का?
केलंय की.
नको तिकडंच काहीतरी लक्ष देते बिनकामाचं ते शेक का पटापटा.
अहो कश चालूच आहे की शेकाय ना कसा नाही करपो.
अजिबात करपू नको सांगतोय. हा
तेल थोडं असं लावू का जास्त?
जास्त लाव त्याल.
अहो, लय तर तेल चांगलं नाही की.
तुला काय करायचं त्याने? माझी मी खातोय.
अहो, एवढं तेलाच काय करायचं आहे?
हा, तू नको मला शिकव तत्वज्ञान.
अहो, थोडं कमी खावा की तेलाचं.
हा, तू नको सांगू मला. कालवण कर पाटकेन अजून. कालवण काय, मटकी आणली बिन कामाची.
अहो, मटकी मला
फेक तिकडं, मला नको मटकी. हो, करपली.
अहो, करपली नाही बा ती.
मग काय करपली सर?
अहो, लाल झाली या, करपली कुठं?
कुठं काय? एकीकडनं पांढरी आणि एकीकडनं करपती या.
नाही की अहो, करपत नाही.
हे काय झालं पांढरं काय काळं दिसतंय ना काय? काय सांगायला लागली का तू? उरक मला कालवण, नाही तर बटाट सुक कर. उरक की, बटाट चिरायचं अजून, बारीक चिर मला बटाट.
बर.
हा.
तुम्ही चिरून देता का हो थोडं?
नाही जमणार, मी नसतो चिरत, तुझ तू चिरायचं आणि पटकन आवरायचं सगळं.
अहो, मी किती सकाळ धरणं दसऱ्यात सगळं काढलंय.
मग असू दे की, काय उपकार केला नाही ते गरज केले सगळ्याच करते त्या बाया, तू काय वेगळं केलंय सांगायला लागली मला.
थोडं मला चिरून द्या की बटाटा.
नाही जमणार. घरातल्या साड्या तीच वापरायच्या आणि पुन्हा साड्याचं नाव काढायचं नाही माझ्यापाशी बिनकामाचं.
मग तुम्ही मला नाही घ्या ना.
नाही घेणार, अजिबात नाही जमणार. मागायचं नाही तो, लय शहाणपणा करायचं नाही. घरात 50 साड्या येते आणि अजून नवीन घ्या नवरत्नात.
अहो, देव देवीच हे असतंय.
मग देवीचं असतंच की, मग घरात त्याच्याशी रिलेटेड आहे ते त्या वापर म्हणलं की तुला. एवढं काय जाऊ त्यात? देव काय म्हणलं का अशा साड्या का जर परिस्थिती नसली तर काय करणार एखादं? तू लागली मला सांगायला. हाय नेसाय साड्या आणि उरक लवकर. गॅस चालला, पटापटा शेक.
अहो, चालूच आहे की, शिकू तर द्या की चपाती.
का वाक्षी?